आहे? आपण पाहतो की पौलाला हा जो काही त्याचा जो काही ध्येय होतं, ते ध्येय म्हणजे की त्याला संतुष्ट, प्रभूला संतुष्ट करण्याची आम्हाला हौस आहे असं तो म्हणतो. हौस म्हणजे काय? छंद, आनंद आपण पाहतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यामध्येच आनंद, तोच त्याचा छंद. आणि दुसरं त्याला कुठल्याही प्रकारचा गोष्टीमध्ये आनंद नाही आहे. आज आपण या सुंदर सकाळी आणि वर्षाच्या पहिल्या दिवशी, नूतन वर्षाच्या पहिल्या दिवशी आपण आलो असताना आपल्या जीवनाचा फोकस काय पाहिजे, आपल्या जीवनाचं केंद्र बिंदू काय पाहिजे? तर पाऊल जसा म्हणतो की आम्ही आम्हाला हौस आहे त्याला संतुष्ट करण्याची, त्याला संतोषविण्याची. आज आम्ही पाहतो या पृथ्वी तलावरती आहोत, कशासाठी आहोत? त्याची त्याला संतोष देणं, आपल्या प्रभूला संतोष देणं. आणि या नवीन वर्षामध्ये आम्ही विशेष प्रकारे प्रयत्न करूया की आमच्या प्रभूला संतोष अधिकाधिक आपण द्यायला शिकूया. मला आणि तुम्हाला देव त्यामध्ये सहाय्य करेल. या जगामध्ये आपण पाहतो की मनुष्य याला छंद, हौस कशाचा असतो? पैसे मिळविण्याचा असतो, किंवा आपण पाहतो या जगातील सुखे मिळविण्याचा म्हणजे छंद असतो. पण पावलाचा छंद काय आहे? देवाला संतोष देणे, प्रभूला संतोष देणे. आणि आम्ही हा संतोष कशाच्या द्वारे देऊ शकतो? आमचा वेळ, आमचा आम्हाला देवानं दिलेली जी कृपादान आहेत त्या कृपादानांच्या द्वारे आम्ही त्याला संतोष देऊ शकतो. याचं सुंदर उदाहरण आपण प्रभू येशू ख्रिस्ताचं पाहतो, कारण प्रभू येशू ख्रिस्त हा आमच्या समोर आदर्श आहे. त्याच्या समोर कशाचा संतोष होता? योहान कृत वर्तमान याचा चौथा अध्याय याच्यामध्ये आपण जाऊया आणि त्या ठिकाणी आपण पाहतो की प्रभूला जो संदे संतोष होता आणि ते वचन आपल्याला पूर्णपणे चांगलं आहे आणि माहीत आहे, सुपरिचित आहे. चौ चौथा अध्याय चौतीसा वचन, John chapter four and verse thirty four. येशू त्यांना म्हणाला, ज्याने मला पाठवले त्याच्या इच्छेप्रमाणे करावे व त्याचे कार्य सिद्धीस न्यावे, हेच माझे अन्न आहे. हेच माझे अन्न आहे. संतोष देणे, पित्याला संतोष देणे, त्याच्या इच्छेप्रमाणे करणे. आणि आमच्या जीवनामध्ये सुद्धा हे ही हे ध्येय पाहिजे, हे मोटिव्ह पाहिजे की आम्ही देवाच्या, देवपित्याच्या, प्रभूच्या इच्छेप्रमाणे करावं आणि त्याचं कार्य करावं. हेच आमचं अन्न असलं पाहिजे. अन्न अन्न असल्याशिवाय आपण जगू शकत नाही. आणि आम्हाला जर या जगामध्ये जगायचं जर असेल आणि देवाला संतोष देणं हेच ते एकमेव आपलं मोटिव्ह असायला पाहिजे आहे. आपण दुसरं आणि वचन पाहतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या बाबतीमध्ये, इब्री लोकांस पत्र याचा दहावा अध्याय आणि सातवं वचन, आपल्याला ते सुद्धा वचन चांगलं माहित आहे. नाही, नववा अध्याय आणि सातवं वचन, sorry, Hebrew chapter nine and verse seven. यावरून मी म्हणालो, हे देवा, ग्रंथपटात माझ्याविषयी लिहून ठेवले आहे, तुझ्या इच्छेप्रमाणे करण्यासाठी मी आलो आहे. या ठिकाणी आपण दहावा अध्याय, सॉरी, दहावा अध्याय सातवं वचन, आणि त्या ठिकाणी म्हटलेलं आहे, हे स्तोत्र चाळीस मधील वास्तविक जुन्या करारातलं जे वचन आहे त्याची पूर्तता या ठिकाणी नवीन करारामध्ये प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे झालेलं आहे. त्यानं शेवटपर्यंत देवाच्या इच्छेप्रमाणे केलेलं आहे. आपण पाहतो की आपल्या जीवनामध्ये हेच मोटिव्ह असलं पाहिजे. या नवीन वर्षामध्ये आपण लक्षात घेऊया, आपला श्वास जो आहे तो देवाच्या कृपेने चालू आहे. आणि एका वेल्लोरच्या कार्डिओलॉजिस्टनी असं म्हटलेलं आहे, हृदयरोग तज्ञांनी, की आपण आपल्या हृदयाचे जे ठोके आहेत, त्या हृदयाचे ठोके जे असतात ते ठोके दोन ठोक्यामध्ये एक पॉज असतो, म्हणजे थोडा वेळ विश्राम असतो. आपल्याला ते कळत नाही, ते ऑटोमॅटिक चालतंय. तर ते ऑटोमॅटिक चालत नाही, देवाच्या कृपेनं चालतं. तर दोन ठोक्यामध्ये हृदयाच्या एक थांबा आहे म्हणे, आपण तिथं थांबतो, अगदी छोटासा असतो तो. दुसरा ठोका, पहिला ठोका झाला की मग थांबतं, थोडा वेळ थांबतं, आपल्याला कळत नाही ते, आणि नंतर पुन्हा दुसरा ठोका पडतो. तर या दुसरा ठोका पडण्यासाठी देवाची कृपा असते. त्या डॉक्टरने म्हटलंय, ते विश्वासणारे डॉक्टर होते, की देवाची कृपा असते. आणि ही महत्वाची गोष्ट आहे की आम्ही हे जाणव जाणलं पाहिजे. जर दुसरा ठोका पडला नाही तर जिथं थांबलेलं आहे हृदय तिथं थांबणार.
आणि म्हणून या नवीन वर्षामध्ये आम्ही आलो असताना आम्हाला जे जीवन दिलेलं आहे, हे हृदय आमचं जे चालू ठेवलेलं आहे देवानं, ही देवाची कृपा आहे. आणि आम्हाला देवाच्या गौरवासाठी यशयाच्या संदेष्ट्याच्या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे, आम्हाला देवानं आपल्या गौरवासाठी निर्माण केलेलं आहे आणि म्हणून आम्ही देवाचं गौरव केलं पाहिजे. आणि आमचा जो काही मोटिव्ह आहे, मोटिव्ह जो आहे, ध्येय आहे, ते या वर्षामध्ये देवाच्या इच्छेप्रमाणे करणे हा मोटिव्ह असला पाहिजे. आता याकरिता आता आपण पाहतो की गत वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये कदाचित आम्ही बरेच संकल्प केले असतील, बरेच निर्णय घ्यायचं ठरवलं असेल, परंतु ठरवलं होतं असेल नाही तर ठरवलं होतं, परंतु परिस्थिती अशी होते, मी बायबल एक तीन चार वेळा वाचणार, संपूर्ण बायबल, आणि त्याचप्रमाणे अ दुसऱ्या आणि काहीतरी संकल्प असेल देवाच्या कार्याच्या संदर्भामध्ये, हे जे निर्णय आपण घेत असतो, तर हे निर्णय आपल्याला आपण लक्षात घेऊया या नवीन वर्षामध्ये निर्णय घेत असताना की देवाच्या उद्देशाप्रमाणे त्याला संतोषविण्याकरिता आम्ही निर्णय घेण्याचे आहेत. माणूस सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत निर्णय घेत असतो. उठला की त्याला वाटतं की आता आपण बायबल वाचूया, आता बायबल वाचायचं, परंतु नाही, आपण आता दुसरं काहीतरी करूया, आधी फ्रेश होऊया आणि मग नंतर बायबल वाचूया. नंतर दुसरी गोष्ट म्हणजे त्याच्यानंतर आपण आधी ब्रेकफास्ट करूया आणि मग ब्रेकफास्ट झाल्यावर परत बायबल वाचूया. पण ते बायबल वाचायचा निर्णय सकाळपासून तो पुढं ढकलतच जातो एखाद्या वेळेला. आणि मग काय घडतं की मग आपण अनेक दिवसातून निर्णय घेतो, ऑफिसला जाताना कुठला शर्ट घालू, कुठले शूज घालू, बाहेर पडताना काय करू, हे सगळे निर्णय रात्रीपर्यंत असे आपण निर्णय घेत असतो. परंतु आपण पहिली गोष्ट अशी आहे की आम्ही निर्णय असा घेतला पाहिजे की तो पूर्ण होईल. आता गत वर्षामध्ये अनेक निर्णय कदाचित आपले पूर्ण झालेले नसतील, पण या नवीन वर्षात आपण तो निर्णय जो घेणार तो निर्णय हा आपण देवाला संतोषविण्यासाठी निर्णय दिला पाहिजे. आणि जो निर्णय आपण घेऊ तो देवाला मान्य असला पाहिजे. आता याबाबत आपण विचार करूया. पहिलं की हा निर्णय, पहिली गोष्ट आपण पाहूया निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये, हा निर्णय की पवित्र शास्त्राच्या तत्वावरती पवित्र शास्त्राच्या सत्यावरती अवलंबून असला पाहिजे आणि त्या प्रकाशामध्ये आम्ही निर्णय घेतला पाहिजे. दानियेलाचं उदाहरण आपण पाहूया. त्यानं तो तडीस नेला निर्णय. दानियेलाच्या पहिल्या अध्यायात आपण जर गेलो, मी आता वचन काढणार नाही, तर त्या पहिल्या अध्यायामध्ये तो अगदी सुकुमार होता, सोळा सतरा वर्षाचा असेल आणि अशा परिस्थितीमध्ये राजाचं मिष्ठान्न त्यांना खायला ते बंदिवासात आले होते आणि त्यांना निवडण्यात आले होतं. कशासाठी? त्यांना खास ट्रेनिंग, शिक्षण देण्यासाठी. आणि त्या ठिकाणी त्यांना जेवण कसलं, राजा खाईल तो मिष्ठान्न त्यांना द्यायचं होतं. परंतु त्यानं काय निश्चय केला, त्यानं काय निर्णय घेतला? त्यानं निर्णय घेतला की मी हे खाणार नाही, मला त्याचा विटाळ नको. का असा निर्णय घेतला? हे पवित्र शास्त्रातील सत्यावर आधारित त्याने निर्णय घेतला. लेवीच्या पुस्तकामध्ये जर आपण गेलो तर आपल्याला कळतं की ह्या इस्रायली लोकांना कोणत्या प्रकारचं अन्न खायला परवानगी होती आणि कोणत्या प्रकारचं खाऊ नये याच्या संदर्भामध्ये निषिद्ध आणि जे शुद्ध असं होतं. निषिद्ध जे असेल ते खायचं नाही, शुद्ध असेल ते खायचं, हे प्रभूनं सांगितलेलं होतं, देवानं सांगितलेलं आहे. आणि हे त्याला पक्क माहित होतं, म्हणून त्यानं काय सांगितलं, आम्हाला मिष्टान्न नको. हा निर्णय घेतला, परंतु प्रत्यक्षात त्यानं काय केलं, तो अंमलात आणला. आम्ही सुद्धा गत वर्षामध्ये कदाचित निर्णय घेतले पण ते अंमलात आणले नसतील, पण ह्या वेळेला पवित्र शास्त्राच्या सत्यावर आधारित या नवीन वर्षामध्ये आम्ही निर्णय घ्यायला शिकायला पाहिजे आहे. दानियेलासारखं त्यानं निर्णय घेतला आणि तो अंमलात आणला. ही किती महत्वाची गोष्ट आहे. आम्ही सुद्धा निर्णय अंमलामध्ये आणायला शिकायला पाहिजे. मग आता दुसरी गोष्ट, आपला निर्णय हा कसा असला पाहिजे? आपलं जीवन पवित्र राहण्याकरिता आणि आम्ही पवित्र पवित्रीकरणामध्ये वाढण्याचा हा निर्णय असला पाहिजे. या वर्षामध्ये अधिक आम्ही विश्वासणारे आहोत, पवित्र आपण आपल्याला समजतो, कारण देवानं आम्हाला पवित्र केलेलं आहे. परंतु गोष्ट अशी आहे, नीतिमान ठरवलेला आहे, पण आम्ही आपल्या ह्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक गोष्टीमध्ये चुकतो आणि आप, आपल्या हातून अनेक चुका कळत न कळत होतात. पण असं होता कामा नये. आम्ही कसं देवाला संतोष होणार असं आपलं जीवन पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून पवित्र शास्त्रावर आधारित जे सत्य आहे त्याच्यावरती आधारित आपलं जीवन असलं पाहिजे. पहिले पेत्र याचा पहिला अध्याय सोळा आणि सतरा वचन आपण पाहूया. पहिले पेत्र याचा पहिला अध्याय आणि सोळा आणि सतरा, First Peter chapter one verses sixteen and seventeen. कारण असा शास्त्रलेख आहे की तुम्ही पवित्र असा कारण मी पवित्र आहे. जो एवढं सॉरी पंधरा आणि सोळा, तर तुम्हाला पाचारण करणारा जसा पवित्र आहे तसे तुम्हीही सर्व प्रकारच्या आचरणात पवित्र व्हा. कारण असा शास्त्रलेख आहे की तुम्ही पवित्र असा कारण मी पवित्र आहे. पहा, या ठिकाणी काय म्हटलंय, देव स्वतः पवित्र आहे. आपला देव त्रिवार पवित्र आहे. आपण पाहतो की यशयाच्या सहाव्या अध्यायामध्ये आपला देव त्रिवार पवित्र असलेला आहे. त्रिवार म्हणजे आपल्याला कळतो या जगामध्ये लिलाव लोक करतात, लिलाव करताना तीन वार म्हणतात आणि मग तो पूर्ण होतो. आपला देव हा पूर्णपणे त्रिवार असा आपण पाहतो, पवित्र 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 असा तो आहे. आपण यशयाच्या पुस्तकात पाहतो, प्रगटीकरणामध्ये पाहतो. आणि मग देवाचं इच्छा काय आहे की आम्ही पवित्र असलं पाहिजे, आपलं जीवन पवित्र असलं पाहिजे. आपण ख्रिस्तासारखं बनायला आपण बनू शकणार नाही ख्रिस्तासारखं या जगात असताना. जेव्हा प्रभू येणार, आपल्याला घेऊन जाणार, आपण स्वर्गात जाऊ, त्यावेळेला आपण परिपूर्ण होऊ. पण या पृथ्वीवर असताना आम्हाला हे काय करायचं आहे, प्रयत्न करत राहायचे आहेत अधिक अधिक पवित्र करणार आणि प्रभू सारखं बनण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. दानियेलानं कसं केलं की मला विटाळ होणाऱ्या अन्नाचा देवाच्या पवित्र शास्त्राच्या सत्यावर आधारित त्यानं काय मनाचा निश्चय केला की मला विटाळ होणार, मी पवित्र जीवन जगणार आहे. आणि हा निर्णय आमचा ह्या वर्षामध्ये असला पाहिजे. अधिक अधिक पवित्रपणामध्ये आपण गेलं पाहिजे. नंतर दुसरी गोष्ट अशी की हा जो निर्णय आहे हा निर्णय आपल्याला जर दाविदाच्या ह्या सॉरी दानियेलाच्या बाबतीमध्ये आपण पाहतो, कदाचित त्याला माहित नसेल की देवानं असं का सांगितलं की हे खावा हे खाऊ नका.
पण एक सांगतो त्याच्यामध्ये, आपल्या आरोग्याला जे चांगलं ते देवानं सांगितलेलं आहे. आणि हे कदाचित त्याला माहित नसेल, पण देवाचं वचन आहे की हे खाऊ नका, आणि म्हणून त्यानं ते खाल्लं नाही, त्याला शिवलं नाही आणि आपल्या शरीराला विटाळ होऊ नये याची त्यानं दक्षता घेतली. त्याच्यानंतर आपण पाहतो की तिसरी गोष्ट आपण पाहणार आहोत, आपला जो निर्णय जो आहे, आम्ही बऱ्याच गोष्टीमध्ये निर्णय घेत असतो, पण आम्ही त्याचा प्रत्यक्षात अंमलबजावणी करत नाही. गत वर्षामध्ये अनेक वेळेला आपण काय केलं असेल की ठरवलं असेल, पण त्याप्रमाणे आपण निर्णय घेतलेले नसतात आणि त्याची अंमलबज निर्णय घेतलेले असतात पण अंमलबजावणी केलेले नसतात. आपण उधळ्या पुत्राचं उदाहरण पाहतो. उधळ्या पुत्र जो होता तो आपल्याला पूर्णपणे त्याची गोष्ट माहित आहे, प्रभूंना सांगितलेला दृष्टांत आहे. आणि त्या उधळ्या पुत्राचं काय केलं, त्या जो धाकटा मुलगा होता त्या धाकट्या मुलानं काय केलं की आपल्या संपत्तीचा वाटा आपल्या देव आपल्या अ पित्याकडे त्यानं मागितला आणि तो वाटा घेऊन तो गेला आणि त्यानं ते पैसे उडवले, त्या वाट्यातले सगळे पैसे त्यानं घालवून टाकले. आणि आपण पाहतो की असं त्यानं केल्यानंतर त्याचे मित्र त्याला सोडून गेले, सोबती सोडून गेले, तो अगदी भिकेला लागला, तो कंगाल झाला. आणि नंतर एका एका ठिकाणी तो डुकर चारण्याचा, डुकर सांभाळण्याचा त्याला अ नोकरी करावी लागली आणि डुकर जी शेंगा खात असत ती शेंगा तो खात होता. आणि आपण पाहतो की हे त्याला इतकं असह्य झालं की काय करायचं, इतकी परिस्थिती आपली वाईट झालेली आहे. त्यानं मनामध्ये विचार केला. काय विचार केला की आपण प्रभूला, आपल्या पित्याला एवढं दुःख दिलेलं आहे आणि माझ्या पित्याच्या घरामध्ये मात्र खाण्यापिण्याची रेलचेल आहे आणि रेलचेल असताना मी मात्र या ठिकाणी भुकेने मरत आहोत, ते डुकराचं अन्न मी खात आहे. मग त्यानं काय निर्णय घेतला? त्यानं निर्णय घेतला की मी माझ्या पित्याच्या घरी जाईन. आणि तो निर्णय घेऊन फक्त बसला नाही, त्यानं काय केलं, तो उठला. काय म्हटलंय पहा, तो उठला म्हणजे त्याला अंमलबजावणी केली. तो आला, पित्याच्या घरी आला. पित्यानं लांबून त्याला पाहिलं आणि त्याला जाऊन ते मिठी मारली, आलिंगन दिलं आणि त्याचे पटापट त्यानं मुक्के घेतले. प्रथमच पिता धावत गेलेला या ठिकाणी स्वर्गीय पिता, ह्याच ते उदाहरण आहे. तर स्वर्गीय पिता हा धावत गेलेला आहे. पश्चातापी आपल्या पुत्राला त्यानं काय केलेलं आहे, जवळ घेतलेलं आहे. आपली परिस्थिती तशीच होती आणि आम्ही जे काही पश्चाताप केल्यानंतर पित्यानं आपल्याला धावत येऊन मिठी मारलेले आहे. आणि मग आपण पाहतो की त्याचा मान सन्मान केलेला आहे. तर त्यानं निर्णय घेतला, त्या धाकट्या मुलानं निर्णय घेतला, उजळ्या पुत्रानं, आणि आपण पाहतो की तो त्यानं अंमलात आणला. आम्ही सुद्धा असा आमच्या जीवनामध्ये काय केलं पाहिजे की निर्णय अंमलात आणला पाहिजे. दुसरी गोष्ट आपण पाहतो की पाऊल काय म्हणतो, फिलिप्पैकरास पत्र याच्या फिलिप्पैकरास पत्र याचा तिसरा अध्याय आपल्याला पूर्णपणे ते वचन माहित आहे आणि त्यामधील तिसरा अध्याय तेरा आणि चौदा वचन आपण पाहणार आहोत. फिलिप्पैकरास पत्र, Philippians chapter three and verses thirteen and fourteen. बंधूनो, मी अद्यापि ते आपल्या कह्यात घेतले असे मानत नाही, तर मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून व पुढील गोष्टींकडे लक्ष लावून ख्रिस्त येशूच्या ठाई देवाचे जे वरील पाचारण त्या संबंधीचे बक्षीस मिळवण्यासाठी मर्यादेवरील खुणेकडे मी धावतो, हेच एक माझे काम. पाऊल या ठिकाणी काय म्हणतोय पहा, त्याचा उद्धार होऊन तारण होऊन तीस वर्ष झालेले आहेत आणि तीस वर्ष झालेल्या वेळेला त्याने हे पत्र लिहिलेलं आहे आणि तो काय म्हणतोय, मी एवढ्यातच पूर्ण झालो आहे असे नाही, तर ज्यासाठी ख्रिस्त येशूने मला आपल्या कयात घेतले, बारा वचन, ते मी आपल्या कयात घ्यावे म्हणून मी त्याच्या मागे लागतो. बंधूंनो, अद्याप तीस वर्ष झालेले आहेत ह्या थोर प्रेषिताला, तरी सुद्धा तारण होऊन तरी सुद्धा तो काय म्हणतोय, अजून मी ते कह्यात घेतलेलं नाही. म्हणजे काय, अजून मी परिपूर्ण झालेलं नाही, अजून मी पवित्रीकरणामध्ये पूर्ण झालेलो नाही, अजून देवाचं काम मी पूर्णपणे केलंय असं मानत नाही. तर मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून व पुढील गोष्टींकडे लक्ष लावून ख्रिस्त येशूच्या ठाई देवाचे जे वरील पाचारण त्या संबंधीचे बक्षीस मिळवण्यासाठी मर्यादेवरील खुणेकडे मी धावतो, हेच एक माझे काम.
आणि या ठिकाणी आपण पाहतो की पाऊल काय म्हणत आहे, मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून. पाऊल काय म्हणतो पहिल्या तीमथ्याच्या पहिल्या अध्यायात पंधरा पंधराव्या वचनात, मी सर्वात महापातकी आहे, मी मंडळीचा छळ केला, प्रभू मी तुझा छळ केला. आणि ह्या सर्व जुन्या गोष्टी झाल्या, जुनी पाप आपण लक्षात घेऊया की गत वर्षातील जुन्या गोष्टी ज्या चुकीच्या गोष्टी असतील, जे पवित्र शास्त्राच्या आधारित नसतील, अशा ज्या गोष्टी आपल्या हातून जर घडल्या असतील तर या नवीन वर्षामध्ये आम्ही ह्या गोष्टी सोडून देऊन मागील गोष्टींकडे दुर्लक्ष करून पुढील गोष्टींकडे लक्ष लावलं पाहिजे. पुढील गोष्टींकडे या नवीन वर्षामध्ये आम्ही लक्ष लावून काय केलं पाहिजे की पवित्र शास्त्रावर आधारित जे काही आपल्याला देवानं सत्य दिलेलं आहे त्या सत्याप्रमाणे निर्णय आपण घेतले पाहिजे. प्रत्येक दैनंदिन जीवनातील, व्यावहारिक जीवनातील, सामाजिक जीवनातील, मंडळीच्या जीवनातील प्रत्येक निर्णय आपण त्या पद्धतीनं घेतले पाहिजेत. आणि या का करायचं आहे तर ह्या पहिल्यांदा आपण पाहिलं आपल्या प्रभूला त्यामुळं संतोष होईल. आणि त्याकरिता आम्ही काय केलं पाहिजे की पवित्र जीवन अधिक आणि अधिक जगलं पाहिजे. आणि म्हणून देवानं आम्हाला त्या बाबतीत सहाय्य करावं अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो. मला आणि तुम्हाला प्रभू सहाय्य करो. त्या नवीन वर्षामध्ये त्याला प्रभूला अधिक संतोष देण्याकरिता प्रभू आम्हाला सहाय्य करेल. आणि या आपल्या जीवनामध्ये आम्हाला या भूतलावर देवानं अजून ठेवलेला आहे तो कशासाठी, तर त्याचा हेतू जो आहे तो सिद्ध, त्याचा हेतू जो आहे तो पूर्ण आमच्या जीवनाच्या द्वारे व्हावा अशा प्रकारे आम्ही त्याला संतोष दिला पाहिजे. देव असं करण्यात मला आणि तुम्हा प्रत्येकाला सहाय्य करो. तर आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा शुभेच्छा. आणि प्रभू मला आणि तुम्हाला त्याला संतोष देण्याकरिता, आपलं जीवन जगण्यासाठी, पवित्र जीवन जगण्यासाठी.